नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जालना या ठिकाणचं कांदा मार्केट. तर मित्रांनो, आज आहे 2 सप्टेंबर, वार मंगळवार. तर ह्या दिवसाचं आपण कांदा मार्केट आपण बघणार आहोत. कांदा कशा भावाने जातो, कांद्याची विक्री कशा प्रमाणात होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता, हे आहे जालना या ठिकाणचं नवीन मोंढ्यातलं कांदा मार्केट. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सध्या जे कांद्याचं बाजारभाव आहे, हे मार्केट सध्या मंदी आहे का कांद्याला. एक 4 दिवसापूर्वी कांद्याला 2000 किंवा 18 ते 2000 असा भाव होता, पण ह्या 4 दिवसामध्ये कांद्याचे भाव घसरले आहेत, खूप मंदी आली आहेत. तर ते भाव कशाप्रमाणे सध्या चालू आहेत ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, 4 दिवसात रोज डेली कांद्याचे जे भाव आहेत ते घसरत आहेत, कमी कमी होत आहेत. कांदा तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. चांगल्या क्वालिटीचा कांदा मार्केटला येऊन देखील भाव तसा मिळत नाही. तर मित्रांनो, तो भाव कसा आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर बघू शकता, हे आहे जालना या ठिकाणचं कांदा मार्केट. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा आणि आपण बघणार आहोत आता कांद्याचं मार्केट. बघत आहात, हे कांद्याचं मार्केट आहे, जालना या ठिकाणचं कांद्याचं मार्केट आहे. तर बघणार आहोत आपण कांद्याचे बाजारभाव कशाप्रमाणे चालू आहे. बघू शकता, लाईव्ह चालू आहे.
500, 500, 500, 500, 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 800, 825, 850, 900, 9.25, 1000, 1000, 1025, 50, 75, 1100, 1125, 1150, 1150,
कांदे के ऊपर चढ़े, कांदे के ऊपर.
अरे चॅनल बघा रे भाव
1150, 1150, 1150, 1150 रुपये. मिर्ची सेट करना भैया, फेरोज सेट मिर्ची.
1150 रुपयाला गेला आहे मित्रांनो. आता हे समोरचे बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
500, 500, 600, 700, 800, 850, 875, 900, 911, 925,
कांद्याची क्वालिटी बघू शकता.
50,
50, 75, 1000, 1005, 1011, 1025, 1025, 1025, 1025 बोलते हैं, 1050,
पूरे
1050,
1050, 1061, 1100, 1100, 1100, 1100, 1100, 1100, शंकर कर भैया।
1100, 1100 रुपयाने गेला कांदा आहे. हा कांदा बघू शकता मित्रांनो, हे पण कांदा चालू आहे.
500, 500, 600, 800, 900, 900, 900, 9.25, 9.5, 9.5, 9.75, 10, 10, 1000, 1000, 1000, 1000, अली कर भैया।
700,
1000 रुपये.
हाँ बोलो।
मित्रांनो, अशा प्रमाणे कांद्याचे भाव चालू आहेत जालना या मार्केटमध्ये.
1025, 50, 50, 1125, 1125,
बोलो सेठ, बोलो 25 बोलो
50, 75, 1200।
काय व्हिडिओ घेता बाबा तुम्ही, कमी भाव चालले तेव्हा व्हिडिओ घेऊन राहिले.
सेठ, बोलो 25 बोलो. लो तुम घर में ले लो सेठ.
कमी भाव, ज्यादा भाव में हुआ तरी व्हिडिओ पुरता.
1201 रुपया, 1205 रुपये, 1205 रुपये, 1211 रुपये, 1211 रुपये, 1225, 1225, 1225 रुपये, 1225 रुपये।
मंदी मंदी दिखाने का ना, हाँ मंदी दाखवतोय मंदी. अरे यूट्यूब पे जाने वाला वीडियो है ये. हाँ काशीनाथ सेठ को
राजू सेठ कर भैया।
फिर 1000.
माले माले 1000, 1125, 1150, 1150,
1100
मित्रांनो बघू शकता कांद्याची क्वालिटी आहे.
75, 1200, 11, 1225, 1225, 1250, 1250, माले 61, 61, 1261, 75, 1300, 1305, 1305, 1311, 1311, 1311 इधर है, 1311 ऊंची सेट के, 1311, 15, 1315,
बडाव बडाव 16 लोक
अरे 25 करके तू.
25, 1300, अरे मुझे सेट के 50, 1350,
1350 रुपयाला गेला कांदा.
1361, 1361 रुपये मिर्ची सेट कर भैया। 500,
1361,
600, 600, 600, 25, 25, 50, 700, 25, 50, 800, 800, 800 जमीन में कर भैया।
800 रुपये.
चलो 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 चलो।
मित्रांनो अशा प्रमाणे कांद्याचे भाव आहेत, बघू शकता. खूप मंदी आहे सध्या मार्केटमध्ये कांद्यासाठी.
हाँ, अरे माल, वारे माल, बम गोला है, बम गोला।
समोर समोर माल बघून द्या, माल बघून द्या.
1100, 1100, 11.25, 11.30, 11.75, 12, 12, 12, 13,
मोठा कांदा
तेरा
1300,
बिरयानी हाउस.
1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300 रुपये स्नान करो भैया।
बघू शकता मित्रांनो, 1300 रुपये गेलेला आहे भाव.
1100, 1125, 1150, 1200, 1225, 1250, 75, 1325, 1325, 1325 इधर है, 1325, 1325, 50, 1350, 1350, 1350, 75, 75, 75, 75, 1375, 81, 81, 1381, 1381 रुपये. मिर्ची सेट कर भैया.
तर मित्रांनो, बघू शकता, हे आहे कांदा मार्केट जालना या मोंढ्यामधलं. अशा प्रमाणे कांद्याला सध्या भाव चालू आहेत. खूप मंदी कांद्याला चालू आहे. 1000पासून तर 1300पर्यंत कांद्याला भाव आहे. जशी क्वालिटी तसा भाव, पण खूप मंदी आहे सध्या.
मोठाले शेतकरी.
तर बघू शकता, कांद्याचे खूप कमी भाव झाले आहेत. Side side. Jalna शेतकरी, Jalna शेtkari.
280, 600, 600, 700 कितना? 800, 1000, 1100, 1100, 1100, 11, 1125, 1150, 75.
साईडला साईडला.
1200 रुपये रायसेंटर भैया.
मित्रांनो, बघू शकता, 1000 ते 1300 दरम्यान सध्या कांदा चालू आहे. खूप मंदी चालू आहे कांद्यासाठी.
100 रुपये, 100 रुपये, 111, 111, 111, 111 रुपये जय जय कर भैया.
बघू शकता, हे कांद्याचं मार्केट आहे जालना या ठिकाणचं. नवीन मोंढा जालना या ठिकाणचं हे कांदा मार्केट आहे. खूप कांद्याला सध्या मंदी आहे. बघू शकता मित्रांनो, 800, 900, 1000 किंवा 1200पर्यंत कांदा सध्या विक्री होत आहे शेतकऱ्यांचा. खूप मंदी आहे. बघू शकता. है ना?
कांद्याची आवक कमी आता.
कांद्याची आवक पण कमी सध्या.
खूप कमी, मागच्या हप्त्यापेक्षा कमी आता.
तरी पण भाव मंदले.
कमीच आहे, भाव मंदीच आहे.
खूप मंदी झाली.
हो.
बरं, किती भाव पाहिजे साधारणतः?
17-18 रुपये.
18 रुपयाचे कमी.
2000पर्यंत पाहिजे, पण 17-18 तरी समाधान आहे.
एक निदान पाहिजे तेवढं.
हां.
बरोबर आहे. एवढ्या भावात काहीच नाही परवडत नाही.
काही नाही पुरवणार.
बरोबर. काय ना भाऊ आपलं?
गोविंद सिंग राधाकृष्ण खंदाडे.
गाव? पाचनवडगाव. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याचा हा संताप आहे. खूप मार्केट कमी झाला आहे. बघू शकता मित्रांनो, खूप मंदी आलेली आहे आणि समोर आपल्या शेतकरी आहेत, बघू शकता. सर, खूप मंदी आलेली दिसते.
भाव पाहिजे.
काय झालं?
आत्महत्या करणार. 100 रुपये कट्टा विकू राहिला.
100 रुपये कट्टा.
100 रुपये कट्टा.
बरं बरं
आत्महत्या करणार.
चांगला बरं, हे भाव कधीपासून कमी झाले?
2 हप्त्यापासून.
2 हप्त्यापासून. आधी किती होते?
18 पर्यंत होता.
1800 पर्यंत.
मागच्या दोन आज 400 मंदी आणि 2 हप्ते.
बरोबर. बरोबर बरोबर. खूप मंदी आली.
आम्ही 500.
तर बघू शकता मित्रांनो, खूप मार्केट कांद्याचं पडलेलं आहे, खूप मंदी आहे मोठ्या प्रमाणात. बघू शकता अजूनही आपण पाचनोड गावचे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.